चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप म्हणून स्वागत आहे. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज margashirsh महिन्यातला पहिला गुरुवार आहे. सगळ्यांची आज पूजा मांडून झाली असेल, काही ताईंची सकाळीच झाली असेल किंवा कोणी दुपारी मांडणार असेल किंवा कोणी संध्याकाळी सुद्धा पूजा मांडणी करणार असेल. तर आपापल्या परीने दिवसभरात आपण पूजा मांडणी कधीही करू शकतो, फक्त भर दुपारी आपल्याला पूजा मांडणी करायची नाही आहे. तर आता तुम्ही बघू शकत असाल की इथे दोन पूजा दिसत असेल तुम्हाला. इथे काल तुम्हाला सांगितलं की आपली षडरात्र जी खंडोबांची नवरात्र आहे, चंपाषष्ठीपर्यंत जे घट बसतात ते आमच्या घरी दरवर्षी बसतात. ते इथे खंडोबाचे घट बसलेले आहेत. आणि इथे बाजूला इथे मी आपल्या मा-, आजचा जो margashirsh महिन्यातला पहिला गुरुवार आहे ती माता लक्ष्मीची इथे पूजा मांडणी केलेली आहे. तर अशा प्रकारे आज माझा देव्हारा पूर्णच आज म्हणजे, म्हणजे खंडोबांचा घट, इथे माता mahalakshmi आहेत, त्याचबरोबर स्वामी महाराजांच्या कृपेने सगळे जे काही सणवार आहेत वर्षभरातले ते सगळे संपूर्ण माझे स-, जे सणवार असेल एकही चुकला नाही, कुठलाही मासिक धर्म असेल, कुठलीही अडचण आलेली नाही आहे. स्वामींच्या कृपेने वर्षभर सगळे सणवार माझे चांगले पार पडले, कुठलाही अडथळा नाही आला. नवरात्रसुद्धा छान गेली, श्रावण छान गेला, सगळे सण छान गेले. आणि हा वर्षातला जो शेवटचा माझा सण होता तो म्हणजे margashirsh महिन्यातले जे गुरुवार आहेत ते आणि खंडोबाचे घट. इथे माझी वर्षाची सांगता होत असते आणि ती पण मी खूप स्वामींना, अ, कळकळीची विनंती केली होती, इच्छाच व्यक्त केली होती की माझ्या घरात स्वामी या वर्षीसुद्धा खंडोबाचे घट बसू द्या, कुठलीही अडचण, कुठलीही मासिक धर्म, कुठलाही, अ, म्हणजे अडचण जी असते ती येऊ नका देऊ, कुठलाही सुतक विटाळ नका येऊ देऊ. आणि मा-, आमच्याकडून चंपाषष्ठीपर्यंत खंडोबाचे घट जे बसतात आणि माझे मिस्टर उपवास धरतात, अ, सहा दिवसांचा आणि रोज ते खंडोबाचे पाठसुद्धा करतात. अशा प्रकारे, अ, दरवर्षी ही त्यांची म्हणजे आमच्या इथे ही, अ, रीत सुरू आहे खंडोबाच्या घटाची. त्याच्यामुळे माता म्हणजे आई कुलदेवीची नवरात्रीची सेवा मनोभावे श्रद्धेने करतो, त्याचप्रमाणे आपण स्त्रिया करतोच, आणि त्याचबरोबर खंडोबाच्या घटाची जी सेवा असते ती घरातल्या कर्त्या पुरुषांनी करायला हवी, हे मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे घरातल्या कर्त्या पुरुषांनी सुद्धा सेवा करा, नाही रोज शक्य झालं तर एक तरी पाठ मनोभावे श्रद्धेने या चंपाषष्ठीपर्यंत नक्की करा. तर अशा प्रकारे हे, अ, म्हणजे थोडंसं वे-, अ, विषयांतरात सांगितलं की माझ्या घरात खंडोबाचे घटसुद्धा बसतात, तुम्ही सुद्धा बसवायला सुरुवात करा. आणि नाही तुमच्याकडे ही पद्धत नसेल खंडोबाचे घट बसवण्याची, नवरात्र सा-, साजरी करण्याची, तर नक्कीच सांगेल की पाच दिवस म्हणजे कालचा दिवस गेला पण आजपासून तरी आपण खंडोबाची जी, अ, मल्हारी सप्तशती आहे ग्रंथ, त्याचं पठण आपण आपल्या घरात करू शकतो. दिवा धूपदीप लावून फक्त एक अर्धा ते तास लागतो किंवा एक, एक दीड तास तरी लागेल, दीड अर्धा तास लागू शकतो, कारण की एक ते चौदा अध्याय आहे, जास्त काही नाही आहे याच्या. म्हणजे ही जर सेवा केली, घटच बसवावा असं नाही, तुमच्याकडे नाही तशी कु-, कुलाचार तर तुम्ही फक्त पाठ तरी मल्हारी सप्तशती पाठ तरी तुम्ही वाचू शकता तुमच्या घरामध्ये. आणि आपल्या हातून कुलदेवतांची म्हणजेच खंडोबांची पण सेवा आपल्या हातून घडवून घ्या, करून घ्या, कारण की आई आणि वडील दोघांची सेवा आपल्या हातून घडायलाच हवी, तरच आपला जो कुळा म्हणजे कुळाचार हा संपूर्ण होत असतो. तर आता आजचा जो विषय आहे त्या विषयाकडे वळूया. तर आजचा विषय आहे, आता आपण आज margashirsh गुरुवारची पूजा मांडणी तर केली आहे सगळ्या ताईंनी, केली असेल, दिवसभरात करणार सुद्धा असतील. तर आता सगळ्यात मोठा प्रश्न असेल की उद्या ज्यावेळेस आपण आपण जे म्हणजे आज पूजा केली आहे, आज संध्याकाळी आपण आरती मिष्टान्न जे काही गोड नैवेद्य आहे तो दाखवून आपण कुलाचार पार पाडणार आहोत देवीचा आणि आरती करून आपला उपवास देखील आपण सोडणार आहोत. पण आता उद्या आपल्याला उत्तरपूजा करायची आहे महालक्ष्मीच्या, म्हणजे मार्गशीर्षच्या गुरुवारची उत्तरपूजा आपण शुक्रवारी करतो सकाळी, तर ती कशी करायची, हे जे साहित्य आपण जे मांडलं आहे पूजेसाठी, त्या पूजेच्या साहित्याचं आपण काय काय करायचं आहे, म्हणजे इथे बघू शकत असाल विड्याची पानं असतील, फुलं असतील किंवा इतर साहित्य असेल, नारळ असेल, तर हे सगळ्यांचं करायचं काय आहे, कलशामधलं पाणी, ह्या सगळ्या गोष्टींचं आपल्याला उद्या कशी उत्तरपूजा करायची त्याबद्दलचा असा व्हिडिओ आहे. नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका. तर व्हिडिओ म्हणजे तुम्हाला सांगायचं असं आहे की उद्या मार्गशीर्ष गुरुवारची उत्तरपूजा करायची आहे, तर सकाळी लवकर उठायचं आहे, शुचिर्भूत व्हायचं आहे. सगळ्यांना सवय असते की लवकर उठला म्हणजे आंघोळ आंघोळ झाली की आपण आधी घर पारोसे म्हणून झाडू मारतो, तर उद्या आपल्याला झाडू मारायचा <clears throat> मारायचा नाहीये म्हणजे मारायचा पण नंतर, पण आपल्याला ज्यावेळेस उत्तरपूजा करायची आहे देवीची त्याच्या आधी आपल्याला झाडू घरात मारायचा नाही आहे. आंघोळ झाली, शुचिर्भूत झालो की मात म्हणजे पूजेकडे यायचं आहे, आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप लावायचा आहे, माता महालक्ष्मीला आपल्याला हळद कुंकू व्हायचं आहे आणि माता महालक्ष्मीला हळद कुंकू व्हायल्यावरती आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे की पुनरागमनायचं, म्हणजेच आपला जे margashirsh महिना आहे त्यातले जे गुरुवार आहेत तुम्ही परत आमच्या घरात यायचं आहे, म्हणजेच पुनरागमनाय असं म्हणून तांदूळ आपल्याला प्रत्येक ह्याच्यावरती टाकायचे आहेत, म्हणजे साहित्य आहे ते सगळ्यांना टाकायचं आहे आणि पुनरागमनावं पुनरागमनायचं असं म्हणून त्यांना आपला आशीर्वाद मागायचा आहे, जेणेकरून प्रत्येक गुरु येणारे जे चार गुरुवार आहेत आता येणारे, त्या प्रत्येक गुरुवारी त्यांचं आपल्या घरामध्ये ते विराजमान होतील. असं करून आपल्याला ते साहित्य नंतर जे आहे ते उचलायचं आहे. आता उचलल्यावरती फळं जी आहेत आपण ठेवलेली पाच फळं असतात, ती पाच फळं घरातल्या सगळ्यांनी प्रसाद म्हणून तुम्ही ती खाऊ शकता. त्यानंतर जी विड्याची पानं आहेत, कलशातली विड्याची पानं पानं किंवा झाडांचे कोणी पाच झाडांची फांद्या सुद्धा ठेवतात किंवा विड्याची पानं सुद्धा ठेवतात. आता मी पाच झाडांची फांद्या ठेवलेल्या आहेत, आज मला भेटल्या त्या मी ठेवल्या आहेत. तर असं असतं, तर ही जी पानं आहेत त्याचं काय करायचं ते मी वेगळं सांगेल तुम्हाला. पण आता सर्वप्रथम इथे जी आता आपण विड्याची पानं जी ठेवली आहेत फळांसाठी किंवा विडा म्हणून ठेवली आहे, ती विड्याची पानं आणि फुलं ती आपल्याला आणि हार जे असेल ते आपण निर्माल्यामध्ये ठे टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला जे काही तुम्ही नैवेद्य ठेवला असेल, खडी साखर असेल, साखर असेल, ते सगळं तुम्ही नैवेद्य म्हणून तुम्ही म्हणजे प्रसाद म्हणून तुम्ही स्वतः ग्रहण करायचा आहे. त्याचबरोबर आपला जो काही ते मुकुट आपण लावलेला असतो कलशाला किंवा नारळ, कोणी कोणी सुद्धा साधं नारळ सुद्धा ठेवतं, तर ते नारळ तुम्ही एका चांगल्या स्वच्छ पुसून तुम्ही पाण्यामध्ये ठेवलेलं असतं, तर ते स्वच्छ पुसून तुम्हाला एका ठिकाणी म्हणजे पिशवीमध्ये भरायचं आहे. त्याचबरोबर जर मुखवटा वगैरे लावला असेल तर ते पण साहित्य तुम्हाला काढून परत स्वच्छ पुसून त्याला तुम्हाला पिशवीमध्ये भरून घ्यायचं आहे. त्या ताम्हणा म्हणजे कलशामध्ये जे आपण सुपारी नारळ टाकले ते पण आपल्याला स्वच्छ पुसून एका डबीत भरायचं आहे. नंतर आपण इथे जर तुम्ही सुपारी म्हणून गणपती बाप्पाची मांडणी केली असेल ती सुद्धा सुपारी तुम्हाला पुसून स्वच्छ करून एका डबीमध्ये तुम्हाला भरून ठेवायची आहे.
कारण की या वस्तू आपल्याला परत परत पुढल्या चार गुरुवारी या लागणारच आहेत. त्याचबरोबर काय साहित्य म्हणजे प्रत्येक गुरुवारी आपल्याला साहित्य हे नवीनच आणायचं आहे का, तर नाही, प्रत्येक गुरुवारी आपल्याला साहित्य नवीन आणायचं नाही आहे. फक्त आपल्याला काय नवीन आणायचं आहे प्रत्येक गुरुवारी, तर आपल्याला फुलं, हार किंवा विड्याची पानं ह्या ज्या गोष्टी आहेत, फळं जे असतील, फळं पाच फळं, ह्या गोष्टी आपल्याला प्रत्येक गुरुवारी नवीन आणायच्या आहेत. बाकी मुखवटा तुम्ही आजच म्हणजे कालच घेतला असेल नवीन किंवा नारळ असेल, तर हे ज्या गोष्टी आहेत, फोटो वगैरे असेल, ते सगळं आपल्याला ठेवायचं आहे, पुसून स्वच्छ करून एका चांगल्या जागी स्वच्छ ठिकाणी ठेवायचं आहे, कारण की आपल्याला तेच परत प्रत्येक गुरुवारी आपल्याला वापरायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला साहित्य कळालं असेल, ओटीचं सामान असेल, ओटीचं सामान तुम्ही ठेवलं असेल ते सुद्धा दर गुरुवारी तुम्हाला ओटीचं सामान नवीन ठेवायचं नाही आहे, तीच ओटी तुम्हाला ठेवायची आहे, बाजूला काढून स्वच्छ करून एका पिशवीत सगळं एका ठिकाणी साहित्य हे ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढल्या गुरुवारी परत ते साहित्य जागेवर मिळेल. तर ओटीचं साहित्य सुद्धा तुम्हाला त्याच्यात भरून ठेवायचं आहे. प्रत्येक गुरुवारी आपल्याला नवीन ओटी तयार ठेवायची नाही आहे. तर अशा प्रकारे ती जी ओटी आहे ते सगळं जे साहित्य आहे ओटीचं वगैरे ते आपल्याला शेवटचा जो उद्यापन असेल त्याच वेळेस मी तुम्हाला सांगेल की काय करायचं ते. तर आता ते झालं. तर अशा प्रकारे तुम्हाला सगळं साहित्याचं काय करायचं सांगितलं आहे. श्रीयंत्र असेल, कुंकुमार्चन केलेलं असेल तुम्ही आज श्रीयंत्रावरती, मी सुद्धा केलेलं आहे बघा, श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन आज केलेलं आहे मी, माझ्या इथे तुम्हाला दिसत असेल, दिसत दिसत असेल कुंकुमार्चन केलेलं आहे. तर कुंकुमार्चन सुद्धा झालेलं आहे माझं आज, आणि कुंकुमार्चन केलं आहे. देवीचे जे मंत्रस्तोत्र आहे त्याचं सुद्धा पठण केलेलं आहे. सिद्धकुंचिका स्तोत्रम काल तुम्हाला ज्या सेवा सांगितल्या सगळ्या सेवा मी सुद्धा केलेला आहे, तर त्या सगळ्या सेवा तुम्ही सुद्धा करा. प्र म्हणजे दर प्रत्येक म्हणजे जो margashirsh म्हणजे प्रत्येक दिवस आहे प्रत्येक दिवशी तुम्ही ह्या सगळ्या सेवा करू शकता. मंत्रस्तोत्र, जे सिद्धकुंजिका स्तोत्र, कनकधारा स्तोत्रम, श्री सुक्तमचं पठण, श्री यंत्रावरती कुंकुमार्चन असेल, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही रोज करा margashirsh महिन्यामध्ये. तुम्हाला स्वतःलाच खूप जास्त प्रसन्न वाटेल ह्या सगळ्या गोष्टी केल्यामुळे. आणि श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करणे हे लक्ष्मी प्राप्तीचं एक सगळ्यात मोठी सेवा आहे, त्याच्यामुळे ही सेवा नक्की करा. माता महालक्ष्मीचा हा महिना आहे, त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी नक्कीच कुंकुमार्चन ही सेवा खूप खूप प्रभावशाली ठरेल. तर हे कुंकुमार्चन जर केलेलं असेल तुम्ही आज घरामध्ये, तर ते कुंकू तुम्हाला एका डब्बीमध्ये काढून घ्यायचं आहे, दुसऱ्या डब्बीमध्ये काढून घ्यायचं आणि त्या डब्बीतलं जे कुंकू आहे ते रोज तुम्ही स्वतः लावायचं आहे आणि घरातल्या इतर व्यक्तींना पण लावायचं आहे, फक्त बाहेरच्या व्यक्तींना लावायचं नाही. ते जे कुंकुमार्चन केलेलं कुंकू जे आहे ते अतिशय कुंकुमार्चन केल्यावर त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये जास्त पटीने त्याच्यामध्ये शक्ती निर्माण झालेली असते, कारण की माता महालक्ष्मीला, माता देवीला लाल रंग खूप प्रिय आहे आणि त्यातल्या त्यात कुंकू खूप प्रिय आहे, त्याच्यामुळे हे कुंकू खूप प्र म्हणजे प्रभावशाली आणि छान त्याच्यामध्ये शक्ती उतरलेली असते, माता लक्ष्मीची आशीर्वाद उतरलेला असतो. त्याच्यामुळे ते कुंकू आपल्याला उद्यापासून एका डब्बीत बाजूला काढून घ्यायचं आहे आणि ते कुंकू रोज आपल्याला लावायचं आहे. मिस्टर कामाला चालले असतील, मुलं शाळेत चालले असतील, तुम्ही स्वतः सुद्धा लावायचं आहे, फक्त बाहेरून येणाऱ्या व्यक्तीला लावू नका, त्यांना साधं कुंकू वेगळं ठेवा तुम्ही. कारण की कुठल्याही चांगल्या कार्यासाठी जाण्यासाठी किंवा कुठल्याही म्हणजे इंटरव्ह्यू असेल किंवा कुठल्याही यशप्राप्त तुम्हाला पाहिजे असेल कुठल्या कामामध्ये, तर नक्कीच हे कुंकू तुम्ही लावून जाऊ शकता.
तर अशा प्रकारे सगळं तुम्हाला कळालं असेल काय करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, जे विड्याची आता तुम्हाला तुम्ही जे कलशामध्ये काही विड्याची पानं ठेवली असाल तर ती विड्याची पानाचं तुम्हाला काय करायचं आहे, किंवा पाच, पाच झाडांची पानं तुम्ही ठेवली असाल म्हणजे डगळे ठेवले असाल त्याचं काय करायचं ते तुम्हाला सांगते. तर ते जे साहित्य आहे ते पा पाच डगळ्यांची जे किंवा पाच डगळे किंवा पाच विड्याची पानं ते तुम्हाला घरातल्या पाचही दिशांना ठेवायचे आहेत. अशा प्रकारे तुम्हाला बेडरूम सोडलं तर घरातल्या पाचही दिशांना ठेवायचे आहेत. बेडरूम सोडा, वाटल्यास तुम्ही एक पान देवघरात ठेवायचं आहे, एक प्रवे एक उंबऱ्यावर ठेवायचं आहे विड्याचं पान किंवा डगळा, नंतर एक उत्तर दिशेला ठेवायचं आणि एक दक्षिण दिशेला ठेवायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही घरामध्ये ती पाचही दिशेला पाच डगळे किंवा पाच विड्याची पानं ठेवायची आहे. ती लगेच तुम्हाला निर्माल्यात टाकायची नाही. मग तुम्ही उद्या ती दिवसभर घरामध्ये राहू द्यायची आहेत आणि मग परवा म्हणजे शनिवारी तुम्ही ते विसर्जित करू शकता. त्याचबरोबर कलशामध्ये जे पाणी आहे ते पाण्याचं काय करायचं, तर ते इतकं म्हणजे त्याच्यामध्ये इतकी म्हणजे प्रभावशाली शक्ती उतरलेली असते, इतकं ते पाणी तेजस्वी झालेलं असतं आणि त्याच्यामध्ये माता लक्ष्मी महालक्ष्मीचा आशीर्वाद पण उतरलेला असतो आणि प्रभावशाली ते पाणी जे आहे म्हणजे सकारात्मक ऊर्जा त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये असते त्या पाण्यामध्ये कलशातल्या. त्याच्यामुळे ते पाणी डायरेक्ट घेतलं की टाकून द्यायचं नाही आहे. तर आपल्याला ते जे पाणी आहे त्याच्यामध्ये एक फूल घ्यायचं, फूल घेऊन ते घरामध्ये सगळ्या म्हणजे पाण्यामध्ये बुडवायचं कलशातल्या आणि सगळ्या घरामध्ये शिंपडायचं आहे पूर्ण घरामध्ये. आणि ते शिंपडून झाल्यामध्ये तुम्ही तुळशीला पाणी अर्पण करायचं आहे. तुळशीला तुम्हाला हळद कुंकू लावून तिची पूजा करायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला कलशातलं पाणी डायरेक्ट फेकून द्यायचं नाही आहे कुठे, तर ते अतिशय सकारात्मक ऊर्जा, पॉझिटिव्ह एनर्जी त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात असते त्या पाण्यामध्ये. ते पाणी तुम्हाला घरामध्ये सगळीकडे शिंपडून तुळशीला टाकायचं आहे उरलेलं पाणी. तर अशी ही सेवा आहे. अशा ह्याची तुम्हाला साहित्य कळालं असेल की आता आपल्याला उद्या उत्तरपूजा कशी करायची आहे. आणि सांगितल्याप्रमाणे कलशातले जे पानं आहे ते लगेच निर्मला टाकून देऊ नका. बाकीची जी पानं आहेत विड्याची, दुसरी जे विडा वगैरे ठेवलेला ती पानं, फळांच्या खाली ठेवलेली पानं असेल, फुलं, हार ते निर्मला टाकू शकता. पण कलशातली पानं, विड्याची पानं ही तुम्हाला पाच दिशांना पाच दिशेला ठेवायची आहेत आणि तुम्हाला ती शनिवारी विसर्जित करायची आहेत. अशा प्रकारे उद्या उत्तरपूजा व्यवस्थित करा. काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवून मगच पूजा उचला, तसंही केलं तरी चालेल. पण नक्कीच फक्त म्हणजे सकाळी उठलोय, आधी झाडू मारला आणि धूप नाही लावलाय, दीप नाही लावलाय, काही आपण देवीचे मंत्र म्हणजे देवीला आपण प्रार्थना केली नाही आणि डायरेक्ट पूजा उचलू नका डायरेक्ट. तर अशा प्रकारे तुम्हाला दोषच लागतील. तर असे दोष तुम्हाला लागू नये अशी इच्छा असेल तर सांगितल्याप्रमाणे उद्या आपल्याला मार्गशीर्ष गुरुवातली जी आपण पूजा मांडणी केली आहे आज, त्याची उत्तर पूजा तुम्हाला कळाली असेल उद्या कशी करायची ती. त्याच्यामुळे साहित्य आपण आज आपण त्या जे साहित्य मांडलं आहे ते आपण आज खूप जास्त म्हणजे त्याची म्हणजे मनोभावे श्रद्धेने त्याची पूजा अर्चा करतो, साहित्य ठेवतो मनोभावे, तर ते उद्या उचलताना पण तेवढ्याच मनोभावे श्रद्धेने उचला, कुठेही चूक भूल नका होऊ देऊ. अशा प्रकारे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.